नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती हा मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि शब्दांच्या जाती ज्यांना समजलं त्यांना मराठी व्याकरण पन्नास टक्के समजते. तर शब्दांच्या जाती ज्या आहेत त्या आठ आहेत आणि त्या कोणकोणत्या आहेत आणि त्या कशा ओळखायच्या ते तुम्हाला मी आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. तर लगेचच आपण शिकूया शब्दांच्या जाती. ही मी आठ वाक्य बोर्डावर लिहिलेली आहे. शब्दांच्या जाती एकूण आठ आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत ते पाहूया. पहिलं वाक्य घेतलं आहे मी, तन्मय रोज सकाळी शाळेत जातो. आता ह्याच्यामध्ये ह्या वाक्यामध्ये आपल्याला शब्दांच्या जातीतला पहिला प्रकार जो आहे नाम, तो ओळखायचा आहे. तर तन्मय रोज सकाळी शाळेत जातो. आता ह्या वाक्यामध्ये तन्मय हे नाम आहे. आलं लक्षात? तन्मय हे नाम आहे. तर आपल्याला ओळखायचं आहे प्रत्येकामधलं, तुम्हाला वाक्यातून मी शब्दांच्या आठ जाती ज्या शिकवणार आहे तर प्रत्येकातून नाम सर्वनाम वगैरे मी लिहिलेलं आहे आणि ते आपल्याला ओळखायचं आहे. तर तन्मय हे या वाक्यातलं नाम आहे. शब्दांची पहिली जात आहे नाम. हं? नाम म्हणजे कोणत्याही व्यक्तीचं ठेवलेलं, व्यक्तीचं, वस्तूचं, पदार्थाचं, सगळ्यांची जी ठेवलेली नावं असतात त्याला नाम असे म्हणतात. आलं लक्षात? म्हणजे तन्मय हे काय आहे? एका मुलाचं नाव आहे. पुढे पाहूया दुसरं वाक्य आहे, पूजा गावी गेली तिला आंबे खायला, तिला आंबे खूप आवडतात. तर पूजा गावी गेली तर इथे पूजा हे नाम आहे आणि तिला हे सर्वनाम आहे. तर सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला, म्हणजे पुन्हा पुन्हा नामाचा सारखा सारखा पुनरुच्चार होऊ नये त्यामुळे नामाच्या ऐवजी इथे तिला हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर तिला हे सर्वनाम आहे. आपण शब्दांच्या आठी जाती या वाक्यांमधून शिकणार आहोत. तिला हे काय आहे? सर्वनाम. पुढच्या वाक्यातून शिकूया आपण, अंजली हुशार मुलगी आहे. आता ह्याच्यातून आपण शिकणार आहोत विशेषण. विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण असे म्हणतात. आता ह्या वाक्यामध्ये अंजली हे नाम आहेच, अंजली हे विशेष नाम आहे आणि मुलगी हे सुद्धा नाम आहे. आलं लक्षात? सामान्य नाम. तर मुलगी कशी आहे? हुशार आहे. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? हुशार. मग हुशार हे या वाक्यातलं काय आहे? विशेषण आहे.
या वाक्यातून, आठ वाक्यातून तुम्हाला संपूर्ण शब्दांच्या आठ जाती व्यवस्थित समजणार आहेत. पुढचं आहे सविता गाणे गाते. आता सविता हे तर नाम आहे, आलं लक्षात. मग गाते हे काय आहे? वाक्यातलं क्रियापद आहे. क्रियापद म्हणजे काय, तर क्रियेबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. मग क्रिया, आता ती काय करते, गाणे गाते आहे, म्हणजे गाण्याची क्रिया आपल्याला ह्या वाक्यातून समजते, वाक्याचा अर्थ पूर्ण करते. आणि मराठी भाषेमध्ये क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, म्हणजे वाक्य अर्थ पण पूर्ण करते आणि वाक्याच्या शेवटी पण येते. तर सविता गाणे गाते, मग ह्याच्यामध्ये गाणे हे काय आहे? क्रियापद आहे. पुढे पाहूया. ही झाली चार नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. त्याच्यानंतर पुढचे जे आहेत उभयान्वयी अव्यय. काय आहे आता शिकायचं आपल्याला? उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते तुम्हाला मी आधी पहिलं सांगते. दोन शब्दांना म्हणजे दोन नाम, नाम सर्वनाम असेल त्या दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आता इथे मी आणि आई ह्याच्यामध्ये आणि हे उभयान्वयी अव्यय आहे. ह्या दोन शब्दांना त्यांनी जोडलं आहे. आलं लक्षात? मी आणि आई सिनेमा पाहायला गेलो पण आम्हाला तिकीटच मिळाले नाही. म्हणजे इथे दोन शब्दांना जोडलंय आणि इथे दोन वाक्यांना जोडलंय. म्हणजे आणि, पण, परंतु, म्हणून, कारण, त्यावेळी हे जे शब्द आहे ते उभयान्वयी अव्ययाचं कार्य करतात. तर इथे आणि आणि पण ही उभयान्वयी अव्यय आहे. उभयान्वयी अव्यय. ओके, आता पुढे पाहूया. वानर झाडावर चढले आणि त्याने फळं खाल्ली. आलं लक्षात? तर वानर झाडावर चढले. आता आपण ह्या वाक्यातून शिकणार आहोत शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर शब्दाला जोडून येतं, कारण त्याच्याशिवाय त्या वाक्याचा अर्थ पण पूर्ण होणार नाही आणि नामाचा क्रियापदाशी असलेला जो संबंध आहे तो त्या शब्दावरून समजतो. कारण वानर झाडा फक्त एवढंच लिहिलं वानर झाडा, तर त्याचा अर्थ कळत नाही. वानर वानर झाडावर चढले, झाडाखाली उतरले की झाडाजवळ, म्हणजे हे शब्द जो आहे वर, खाली, जवळ, पासून हे शब्दयोगी अव्यय आहे. आलं लक्षात? तर वानर झाडावर चढले आणि त्याने, ने हा सुद्धा शब्दयोगीच अव्यय आहे. तो ह्याचा अपभ्रंश होऊन तो हा जो आहे त्याला काय केलंय, मूळ शब्द आहे तो आणि त्याला बदलून त्याचं काय झालं, ने लावताना ते तोने नाही होत त्याने होतं, म्हणून ने हा सुद्धा शब्दयोगी अव्यय आहे. शब्दयोगी अव्यय.
शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. पुढे पाहूया क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? शब्दातूनच कळते. क्रियाविशेषण, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. आता इथे छोटंसंच वाक्य घेतलंय मी, ट्रेन वेगाने धावते. आता धावते हे क्रियापद आहे त्याच्यामध्ये, पण ती कशी धावते? वेगाने धावते आहे. आलं लक्षात? तर वेगाने हा जो शब्द आहे तो धावते या शब्दाबद्दल विशेष माहिती देतोय, म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती देतोय, म्हणून तो क्रियाविशेषण आहे. म्हणजे नुसतं विशेषण ते नाम आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगते, आणि क्रियाविशेषण क्रियेबद्दल विशेष माहिती सांगते. क्रिया विशेषण अव्यय. शेवटची शब्दाची जात आहे केवलप्रयोगी अव्यय म्हणतात किंवा त्याला उद्गारवाचक अव्यय सुद्धा म्हणतात. आहाहा, किती सुंदर देखावा आहे. आता आहाहा म्हणजे हे जे उद्गार आपल्या तोंडातून मुखावाटे जे बाहेर पडतात, म्हणजे एखादं सुंदर दृश्य बघितलं किंवा अ, घृणास्पद असं एखादं हे काही बघितलं की आपल्या मुखावाटे जे आपोआप उद्गार बाहेर पडतात त्यांना उद्गारवाचक किंवा केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे आहाहा, अरे बापरे, वा असे जे आहे त्या शब्दांना, आणि त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह लागते. असं हे जे उद्गारवाचक चिन्ह लागते त्यांना म्हणतात उद्गारवाचक किंवा केवलप्रयोगी. उद्गार वाचक अव्यय. ह्या झाल्या शब्दांच्या आठ जाती: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि उद्गारवाचक अव्यय. ह्या आठ जाती आपण पाहिलेल्या आहे. यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांना व्यय म्हणतात. काय म्हणतात यांना? व्यय किंवा विकारी असंही म्हणतात. आता विकारी म्हणजे काय? तर ह्यांना विकार होतो. विकार होतो म्हणजे काय? विकार होणे म्हणजे बदलणे, त्यांच्यामध्ये बदल होतो. व्यय म्हणजे बदलणे. काय बदल होतो? तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे जे आहे त्याचं जर लिंग बदललं किंवा वचन बदललं तर त्यांच्यामध्ये क्रियापदामध्ये बदल होतो, म्हणून त्यांना काय म्हणतात? विकारी. ही विकारी आहेत या शब्दांच्या जाती. आता तन्मयच्या ऐवजी मी इथे पूजा म्हटलं. तन्मय रोज सकाळी शाळेत जातो, तर मी काय म्हटलं? पूजा रोज सकाळी शाळेत जाते. म्हणजे जातो जो क्रियापद आहे तिथे काय झालं? जाते झालं. किंवा जर अनेक घेतली, विद्यार्थी, मुलं, मुलं रोज शाळेत जातात, म्हणजे इथे मी लिंग बदललं किंवा वचन बदललं तर क्रियापदामध्ये फरक पडतो, म्हणून हे व्यय किंवा विकारी आहे. सर्वनाम सुद्धा सुद्धा आता पूजा गावी गेली, पूजाच्या इथे मी तन्मय बोलली, अमेय म्हणली किंवा मुलाचं नाव घेतलं किंवा अनेक वचन घेतलं तर इथे क्रियापदामध्ये बदल होणार. पूजा गावी गेली, तन्मय गावी गेला, क्रियापद बदललं. इथे मी अनेक घेतली, मुलं गावी गेली तर त्यांना आंबे खायला खूप आवडतात. आलं लक्षात? म्हणजे ह्याच्याप्रमाणे ज्यावेळी क्रियापदामध्ये बदल होतो त्यावेळी ते विकारी असतात. आलं लक्षात? अंजली हुशार मुलगी आहे. आलं लक्षात? आता आहेच्या ऐवजी अंजली हुशार मुलगी, म्हणजे इकडे हे जे सर्व आहे नाम सर्वनाम विशेषण क्रियापद, हे चारी जे आहेत ह्यांना विकार होतो, म्हणजे त्यांचं लिंग बदललं किंवा वचन बदललं म्हणजे मूळ कर्त्याचं, की त्यांच्यामध्ये बदल, क्रियापदांमध्ये बदल होतात, म्हणून हे विकारी आहे. आणि हे उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि उद्गारवाचक अव्यय हे काय आहेत? अव्यय आहेत, म्हणजे ह्यांच्यामध्ये बदल होत नाही लिंग वचनाप्रमाणे. हे अविकारी आहे. कसे? हे विकारी आहेत आणि हे अविकारी आहे. म्हणजे आणि म्हणजे इथे अनेक वचन असू दे किंवा वेगळं लिंग बदललं म्हणजे पुल्लिंगच्या इथे स्त्रीलिंग आलं तरी हे आणि पण ह्यांच्यामध्ये बदल होत नाही. म्हणजे मी इथे राम आणि श्याम म्हटलं तरी आणीच येणार. मी इथे अनेक लोक म्हटलं म्हणजे भर अनेक लोक आणि म्हणजे ह्याच्याऐवजी म्हणजे अनेक म्हणजे एका बदली अनेक वचन, म्हणजे वचन बदललं लिंग बदललं तरी आणि आणि पण याच्यामध्ये बदल होत नाही. झाडावर हे जे शब्द आहेत शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, इथे हे जे आहेत वेगाने, आता ह्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. ट्रेन एक ट्रेन वेगाने धावते, अनेक ट्रेन वेगाने धावतात, ते वेगाने हे वेगानेच राहणार आहे, त्यांच्यामध्ये काहीही बदल होत नाही, त्यांना कोणताही विकार होत नाही. म्हणून हे सगळे चारी उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि उद्गारवाचक अव्यय हे अव्यय आहे. आणि हे चार सांगितले ते व्यय म्हणजेच विकारी आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.